पिकलेला फणस ह्या भरोश्यावरती आम्ही आलो होतो, पण तयार फणस भेटायचो. आता हा चिरागने फणस घेतलाय ना, चार पाच दिवसात टिकेल. हे बघा चिरागने आता हे तांदळाचं पान काढलाय. कसा बनवत दाखव, बनव. जबरदस्त. काठी कसली लावतोस त्याला त्यातली?
मुद्दाम ठोकून बघ, जवळ हात हात करतात का?
कुठला आहे रे? कुठला आहे? अरे काढ काढ काढ, बघूया कसं.
बघूया कसं आहे.
अच्छा आयला.
भेटला फायनल आपला.
हम्म.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी आता मे महिना एंडिंग चालू आहे आणि मित्रांनो आता koknatil ranmeva मित्रांनो सगळंच मित्रांनो पिकायला सुरुवात झाली. तर आज आम्ही चाललोय मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ टायटल पाहिला असेलच. आज मित्रांनो फणसावरती व्हिडिओ व्हिडिओ होणार आहे आणि मी आणि चिराग दोघेजण चाललोय फणस आणायला. तर बघूया आता फणस कोणता बारका मिळतोय फणस की कापा मिळतोय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल नवीन असेल चॅनल आपला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी इकडे बघताय आम्ही लावले सर्व झाडे, फणस, नारळ, सुपारी, जांभूळ. ह्याच्यावरती मित्रांनो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, एक दोन व्हिडिओ असतील. म्हणजे पाणी घालते वेळी, झाडं लावते वेळी. बघा किती झाडं मोठं झालीत. चला आम्ही चाललोय फणस आणायला. आमच्या नदीचं पाणी बघा किती कमी झालंय. हिरा दगडे पाय सावकाश टाक. केवढ्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत बघा आमच्या नदीमध्ये. चाललोय चिरागच्या जागेमध्ये. चिराग म्हणतोय फणस आहे, चल बघूया फणस पिकलेला भेटतोय की कच्चा मिळतोय तो. चिराग तयार असला तर काढून नेऊया ना, बघूया आधी. चल तू मागे येऊन गेलास ना, बघून गेलास ना तू? बघून गेलास ना पा एकदा? कच्चा होता पिक्का होता? जवळ आहेत काय? जवळ आहेत.
चिरागच्या जागेमध्ये आलो आता. वाटत नाही चिराग कच्चाच आहे बहुतेक. चल कच्चा वाटत, वास पण येत नाही. आंबा कुठला पडला चिराग? हा गोड आहेत काय? मग गोड आहे काय? खराब आहे हा ना? बघ ठोकून. नाही, साईडचा बघ.
हा पिकलाय.
तर बघा मित्रांनो, आता फणस फणस आम्ही काढला आहे. एक हरच काप आहे, बरका पण नाही आणि कापा पण नाही. आता चिराग म्हणतोय तर चिरागचा फणस आहे तो, चिरागच्या बागेतील.
कधी जायचं का खाली?
हा चल नदीतूनच चल, चार पाच दिवसात पिकेल, फुल तयार झालाय तो. तिथून चल वरून. तिथून मग आपण मगाशी तिथून आलो ना,
हा हा कुठला
तिथून आहे ना उतरायला आहे काय बघ आधी इथं.
हा.
मग तर तर मंडळी आम्हाला वाटलं होतं तो ते फणस पिक्का असेल, पण नाही, कच्चा निघाला. म्हणजे पिकेल तो, फुल तयार आहे. मग चिरागने फणस घेतला आहे, तर इथे बघत होतो गाड्या ठोकून, पण ते वर हाय पिकलेले आहेत, पण ते भरपूर वरती आहेत, उंच झाडावरती. एवढा चढणार कोण वरती. खालती बघत होतो पण ते कच्चे आहेत, इकडे पण कच्चेच आहेत. चला मंडळी, आता आम्ही घरी निघतोय. तर पिकलेला फणस ह्या भरोश्यावरती आम्ही आलो होतो, पण तयार फणस भेटायचो. आता हा चिरागने फणस घेतलाय ना, चार पाच दिवसात हा पिकेल. तर व्हिडिओ इथंच थांबवतोय. कारण मित्रांनो पुढचा व्हिडिओ आम्ही ह्याच्यावर जॉईन करू. म्हणजे तिकडून चल, तिकडून चल.
जेव्हा परत कधीतरी जाऊ ना. चिराग परवा जाऊया का शनिवारी?
हा ठीक आहे.
शनिवारी जावा जा, शनिवारी सुट्टी आहे. वांदर बघ, हो!
ओय!
बघ केवढी वांदर सेना आहे ती.
ओय!
चला मंडळी, आता शनिवारी सुट्टी आहे ना, तेव्हा बघू, प्लॅनिंग करूया. तेव्हा तिकडे जाऊ आम्ही फणस काढायला. तर पिकत्या फणसाची पूजा असेल कदाचित, शोध घेऊ आम्ही. हे बघा, हे बघा, इथं खालती काय ते बघू फणसावर फणस पिकलेले आहेत काय. नमस्कार मंडळी, तर मित्रांनो कालचा व्लॉग मित्रांनो कंटिन्यू करतोय. आज मित्रांनो दुसरा दिवस आणि आम्ही आलोय जांभळा काढायला. इकडे बघताय हातामध्ये जांभळा आहे बघा. तर मी आहे आणि माझ्याबरोबर आहे चिराग, बघा चिक तिकडे आहे. तर मित्रांनो आता जांभळा मी हातामध्ये जमवतोय, तर चिराग ना एक असा पाण्याचा एक खोरा बनवतोय. मला देखील बनवता येतो, पण आता मी व्हिडिओ करतोय आणि चिराग म्हणतो मी बनवतो. चिराग बनवलास? हे बघा चिरागने आता हे चांदावडीचं पान काढलाय. कसा बनवतो दाखव, बनव. जबरदस्त. काठी कशी लावतोस त्याला? त्यातली त्याचीच काठी लावलीस का दुसरी लावलीस? जबरदस्त. ठीक आहे, चल जमूया. हे बघा हा जांभळीचं झाड आहे, तर वरती आम्ही काही चढत नाही, जे खाली पडलेले आहेत ते जमवतोय चांगले चांगले. हे काठीने पाडूया काय चिराग? काठीने पाडूया काय? का दगड मारून पाडूया? चांगले चांगले ते जमव, चांगले चांगले आहेत ते जमव. तर मंडळी हे बघा एवढी जांभळं आम्ही जमवलेत या खायला. आणि दोन नंबर वाढलेत आपले जय आणि इकडे हर्ष. चला हे का मंडळी, तिघांनी पण सायकल आणले आहेत. कुठे लावताय? पुलाव ना, लावा इकडे पुलावर लावा. मी इकडे बाईक घेऊन आलोय. तर मंडळी हे बघा थोडीशी जांभळं जमवलेत, ती फोटो देखील एक काढले आहेत. आणि आता मित्रांनो चाललोय दुसऱ्या ठिकाणी फणस बघायला चाललोय, बघूया कुठं फणस मिळतो का. चला मंडळी जांभळं काढलेत हे बघा, या खायला.
तर मंडळी जांभळं खातोय आणि जीभ बघा आमची निळी निळी झाली. तर मंडळी आता आम्ही सुपारीच्या बागेतून असे वाट काढत चाललोय चौघे जण फणसाच्या शोधामध्ये. चला तर बघूया कुठे फणस मिळतोय काय. आंबे पण खात चाललोय. सुपारीच्या बागेमध्ये आलो की मित्रांनो आंब्याची झाडं असतातच. रायवळ आहे आंबे. पिकलाय पिकलाय हे नको, पिकलेलं आहे काय? नाही ना जय, ठोकून बघायचं नाही ना. चला
मस्त जरा
तर मंडळी इकडे आंबे बघा किती पडलेत खालती. हे बघा, आणि चिराग आंबे खातोय. चिराग काय आहे
हम्म
गोड आहे.
नक्की ना जय? आणि आंबा बघा किती उंच आहे तो. पण आम्ही काय आंबे जमायला नाही आलोय. आंबे जमवून आपण नेले ना, पिशवी आणलीच तर नाही नाही मिळत आंबे. आंबा साठा घालायला. बघ ठोकून, हा कुसला आहे.
तो वाटतंय.
हा
तो बघा
पिकला
कुठला
पण पिकला
खराब आहे रे पण तो.
खराब आहे.
जे जे जय बघ त्याला खालच्याला ठोकून, त्याला उंच आहे ना, राहू दे. तो तिथे एक फणस आहे, तो तिथे एक फणस आहे. तर मंडळी खूप वेळ बागेमध्ये फिरल्याच्या नंतर आता आम्हाला हा आंबा भेटला आहे, भरपूर गोड भेटला आहे. तिला खा.
मला पूर्ण पिकलेला भेटला.
आणि आज आम्ही फणस बघायला आलोय, म्हणून आता पिशवी कोण घेऊन नाही आला, आता आंबे घेऊन घेऊन गेलो असतो नाही का रे.
हम्म
हे बघा सगळ्यांना आंबेच खात आहेत. आंब्याचा साठा खायला मस्त होता चिराग हा.
हम्म गोड गोड.
हम्म
पिशवी अशी घेऊन गेलो तू केला
हम्म
पिशवी आणली पाहिजे होती.
पिकलाय रे, पिकलाय. अरे काढ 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 बघूया कसा.
बघूया काय
अच्छा आला.
काय भेटला आपला हा आता फिरून.
वाटलं नव्हतं असं फणस भेटणार.
तर मंडळी हा बघा, ह्या झाडावरती फणस होते, जवळच होते, तर आता मी काढलेले आहेत. हे बघा दोन भेटले त्यात, एक थोडा खराब वाटतोय, एक चांगला आहे. चला जाऊया ना खायला. आता आम्ही चाललोय मित्रांनो, नदीवरतीच खायला चाललोय. तर घ्या फणस घ्या
ए आला.
एकशे. मंडळी या. अरे कुठं आहे? तर मंडळी फणस झालेला आहे कापून, हातानेच कापलेला आहे. सुरुवात
हम्म. शोधतील आणि स्टँड घेऊन जाते.
पाटला कोण नेणार आहे तिला?
हम्म.
नेणार आहे?
हम्म.
मग इथं ठेवा, इथं ठेवा, टाकू नको.
सुकं म्हणून मस्त खायला पण वाटणार ना.
हम्म संध्याकाळी मम्मीला सांग पाण्यात टाकून, गरम पाणी.
हम्म.
काकी येणार आज,
हा
उद्या येईल. काका आले ना. मुरलीच आहे.
सुका कोळीम बनवशील त्याच्यात टाक.
हम्म हा
उकळायची मस्त लागतात.
उकडवायच्या.
कुकर मध्ये पाच सहा शिट्ट्या करायच्या.
हम्म तर मंडळी ह्या बारका फणस आहे ना, त्याला चीक वगैरे काय नसतं एवढं जास्त. ते कापा फणस घातला ना त्याला चीक भरपूर असतो, म्हणजे त्याला कोयतीवर लागते कापायला. हा बघा बारका म्हणून बघा, पिकलेला बघितला झाडावरून टोकळा काढला, लगेच आला नदीवर खायला सुरुवात, हातानेच कापला, खायला सुरुवात का नाही.
हम्म.
बघा आता फणस खाता खाता मित्रांनो हे बघा हा इथेच ठेवला आहे फणस, अर्धा खाऊन झाला आहे.
नदीवर आलं म्हणजे आंघोळ केली करूनच जाणार. दे मला.
आणि हे बघा, हे बघा लगेच आंघोळीला गेले. काय लगेच आंघोळीला?
मग काय, आंघोळी झालीच पाहिजे.
बर आंघोळी झाली पाहिजे.
कशी
सावकाश
अशी.
टाक
काय कुठे चिराग, चल पटकन करा आंघोळ, तुला घरी जायचं आहे.
टाक.
पाणी गरम झालं असेल ना, थंड आहे.
टाक
टाक उडी का टाक खोल काय पालाशी उडी टाकल्यास
खोलाय
मग डोका नाही भिजवायचं.
तू टाक घे
चिराग टाकेल उडी,
टाक.
टाक
तू टाक.
टाका लवकर.
टाक कसं टाकायचं
हे बघ, हा बघ दगडीवर टाकता उडी
डोका नाही भिजवायचं म्हणून इकडं उडी मारली.
हे असा, आणि डोक्यावर पडला असतंस की
हा काय पडलो नाही पाण्यात.
बघ.
दे बघ व्यवस्थित एकदम. तर मंडळी या तिघा जणांनी मित्रांनो फणस खाता खाता इथं अर्धवट ठेवला आहे.
चला स्लाईड वर.
ते बोलतात आधी आंघोळ करणार, थोडा वेळ पाण्यामध्ये बुचकलणार आणि नंतर पुन्हा गरे खाणार, असं यांचं प्लॅनिंग आहे.
अरे मोबाईलची खाली घे.
थांब थांब थांब, त्याच्यावर जा.
हे चल.
हे पटकन करा, चला आपलं जायचंय घरी जाऊया,
ये बस पुढं. अरे जातो बघ कसला.
उशीर झालाय आपल्याला. बघ बघा सावकाश पडाल नाही तर.
नाही
आता यांच्या आंघोळी करून झालेल्या आहेत आणि फणस देखील खाऊन झाले आहेत. झालं ना खाऊन?
हो काढ.
बघा काय संपूर्ण खाल्लं नाही यांनी. हे बघा बाकीचे सर्व मी आता आटला काढले ते बघा साईडला.
बाबाची मजाच वेगळी.
पाच मिनटं खाल्लं आणि टाकून दिलं. तर आता मी ह्याच्या सर्वांना आटला काढला ते बघा. ए चिराग चल चल चल
थांब, एक उडी पण.
पडशील. बघा ते उंचावर उड्यामध्ये. ए ए जय खाली लागल का? हा बघ कुठं आला उडी. आणि तू पण टाक, चल तुझा समाधान होतं. चल टाक टाक लोक टाक. चल चला मंडळी आता आम्ही घरी निघतोय. ए चला ये बघा फणसाच्या इकडे हातामध्ये आटलाय, इकडे घावळी घेतलंय, इरी इरी म्हणतो आम्ही त्याला. ते सुपारींचे जे झाडाची ती इरी येते ना ती घेतले सगळे तोडून त्याच्यामध्ये आटला. आणि काय फणस आम्ही आलो होतो फणस काढायला, एक भेटला फणस, तो पण बरका. आणि बरका फणस मित्रांनो जास्त खाता नाही, काही दहा बारा दहा बारा गरे खाल्ले नाही, मी पण तेवढेच खाल्ले आणि बस गेले.
तिकडे निघाला.
गरगरीत लागतं सर्व गलगलीत. हे किती गरं खाल्लं तुम्ही?
मी चार चार पाच.
मी पाच
त्यातला जास्त जास्त नाही खाते, गलगलीत लागतं तो.
असा
तर कापा फणस खायला मजा येते, पण त्याला सर्व मित्रांनो तेल सर्व तेल वगैरे लागतं, चीक येतो सर्व त्याला कापायला बरं सुरी लागते. ह्याला काय बारक्या फणसाला मित्रांनो झाडावरून फणस काढला लगेच मित्रांनो फोडला, हातानेच कापा कापायचा आणि लगेच खायला सुरुवात करायची. तर आता आम्ही मित्रांनो घरी घरी निघतोय. तर मित्रांनो कालच्यापासून मित्रांनो व्हिडिओ सुरुवात केली होती. प्रथम आम्ही मित्रांनो चिराग आणि मी गेलो होतो फणस बघायला त्याच्या जागेमध्ये, पण तो काय फणस आम्हाला नाही मिळाला. म्हटलं चिरागला बोललो की आपण आता हा व्हिडिओ आपण कंटिन्यू असाच ठेवूया, उद्याचा व्हिडिओ ह्याच्यात ॲड करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोघे नंबर वाढले, हर्ष आणि जय. तर आलो होतो इकडे आमच्या बागेमध्ये आलो होतो, तर एक फणसचं झाड भेटलं, जवळच होता, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. पटकन मित्रांनो फणस काढला आणि खालती इकडे नदीवरती आलो खायला. मित्रांनो एक रील देखील शूट केलं आहे. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन रील शूट केले आम्ही. अरे एक जांभळांची आहे आणि एक अशी. तर मित्रांनो व्हिडिओ इथेच थांबवतोय. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कदाचित खूप मोठी झाली असेल असं वाटतंय. चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. अशाच मित्रांनो आपल्या कोकणातले व्हिडिओ आता येत राहतील. तर चॅनल नवीन असलं चॅनल आपलं
सबस्क्राईब
लाईक करा,
करा आणि व्हिडिओ आवडली तर
करा, लाईक करा.
लाईक करा.
चला भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.
Bye bye.
bye.